<clears throat> काय चाललंय? कसे आहात? मस्त, मजेत. शुभ सकाळ. आवाज दो हमको, ये हमको. सगळ्याला सध्याला लई शांत वातावरण, मस्त. मला तर असं वाटतंय कधी कधी एकांत अशा ठिकाणी जावं, मस्त निघून एक महिनाभर रिलॅक्स, माइंड फ्रेश करून यावं. जिथं किरकिर नसावी, काय नसावं, शांतता <clears throat> असावी, अशा ठिकाणी जाऊन मस्तपैकी एन्जॉय करून एक महिनाभर शांत तिकडंच राहून असं यावं. का 2-4 दिवसापासून एवढं ऊन पण जाणवत नाही आहे बरं का, आणि गरमाई पण, कारण पावसाचा आभाळ होतोय, थोडं थोडं मध्ये मध्ये पाऊस येतोय आणि गारगार अशी हवा सुटते, त्यामुळे का नाही <clears throat> छान वाटतं. इकबाल, इकबाल, जेवण काय नाश्ता वगैरे केलं? ओ ताई, दादा, नाश्ता केला? दादा, माझे सब वाढत नाही. ओ हो अनुप दादा, welcome. कसे आहात? काय चाललंय? नाव बदललं वाटतं ना? हे वेगळं काढलं काही दुसरं चॅनल? अनुप दादा, हा नवीन चॅनल काढला काही दुसरं? कसे आहात? नमस्कार. नाश्ता वगैरे केला का दादा? दादा, आपले सब खूप वाढले. <laughs> अनुप दादा.
दादा, मस्त दिसायला नवीन फोटोत, नवीन आयडीत. माझे 8 सब 8000 झाले. वा वा. नवीन चॅनल केलं काय? हा कितवच आहे? हसा की. हसलं. अनुप दादा, ते सांगा पहिलं मला. अजून नवीन किती चॅनल आहेत तुमचे? बापरे, लय मस्त दिसायला हिरो आणि तुम्ही नवीन फोटोत झक्कासपैकी. तू कत जामेल ती वर जीवडी ना. अजून दोनच चॅनल. या चॅनलसाठी पण भरभरून शुभेच्छा. कत येते तू गायब? हा, कत गायब येते नानी काय तो ना आता मम्मी येऊन राठवण ऐकून घेईन. बस कसे नाही आता कसे नाही झोपे दिस का म्हणतर की यावरती फक्त शॉर्टच आहेत वाटतंय ना. आपली चिमणी, आपलं चिमणीचं कसं चालू आहे अनुप दादा? आपल्या चिमण्यांचा जो चॅनल आहे तो कसा काय आहे? चहा झाला का? चहा नाही पेत मी, नाश्ता केला. नाश्ता करूनच आलोय. <clears throat> गले में हिचकिच बहुत है मेरे. तुमचं की झालं ना नाश्ता वगैरे अनुपदा? चिमण्याला डिस्टर्ब नको, <laughs> डिस्टर्ब नको आहे का? म्हणजे त्यांना थोडासा आराम वगैरे दिलाय का? आपला वेगळा चॅनल. <clears throat> आमचा अनुप दादा, आमचा दादा हिरोवानी दिसतोय, हिरोवानी. नवीन नवीन आयडिया ओपन. नाश्ता केलंस ना दादा? छान वाटलं. खूप दिवसांच्या नंतर भेट झाली आपली. तसं तर व्हिडिओ खाली कमेंट असतात तुमच्या, माझं लक्ष आहेच, परंतु आपलं बोलणं असं आज खूप दिवसाने झालं. मला तर वाटतं 5-6 महिने झाले असतील. झाले पण असतील 5-6. दादा, नवीन ID नाही, चॅनल. होय होय, तेच नवीन चॅनलच, चॅनलच म्हणतोय मी. अहो, काय तरी निघतंय तोंडात ना, ID channel हे असं न्यू चॅनल.
दिल मेरा है. नमस्कार हो, नमस्कार निशाताई, नमस्कार. यूट्यूबने सांगितलं चॅनलकडं. वा वा, अभिनंदन. बरं केलं, लाईक करून आली. Thank you निशाताई, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. <clears throat> अनुप दादा, तुम्ही पण लाईक करून घ्या. Thank you. निशाताई, कशा आहात? नाश्ता वगैरे केला का ताई? आज जायचं नाही हा, थांबायचं थोडा वेळ, आता बोलायचं म्हणून काढला. हो, बरं केलं, बरं केलं, छान काम केलं दादा. <clears throat> आता निशाताईंना सुट्टी द्यायची नाही लगेचच. आपल्या जयश्रीताई पण येतीलच. हाक द्या कोणीतरी जयश्रीताईंना. हो हो, लाईक केलं तुम्ही अनुप दादा, thank you. <laughs> अनुप भाऊ नमस्कार. आपल्या जयश्रीताईंना पण हाक द्या. <clears throat> निशाताई लाडकी बहीण. अनुभव, गुड मॉर्निंग. हो, शुभ सकाळ ताई. <clears throat> माझ्या नशिबाची थट्टा कशी. माझा भाऊ अनुप भाऊ. आणि आम्ही कोण? आम्ही कोण निशाताई? <laughs> आम्ही पण तुमचे भाऊच ना. <clears throat> परमेश्वराचा आशीर्वाद. मला चिमणी पण छान कॉमेडी करायला लागली आता. हा, हे बघा, माझ पण आली हो पण तुमची चिमणी अनुप दादा. नेताजी भाऊ आहे माझा भाऊ. हा, thank you, धन्यवाद. निशाताईंना ब्लू करूया आपण, म्हणजे कसं आपल्या ताई जरा माझं इकडं तिकडं लक्ष असलं की लाईव्हवरती लक्ष ठेवतील. निशाताई, तुम्हाला ब्ल्यू केलंय हा.
अनुप दादा, माझ्यापेक्षा मोठा तू आहेस. अनुप दादा, एक खरंच माझ्यापेक्षा मोठे तुम्ही आहात वयाने बरं का. वजनाने मी मोठा असेल, पण वयाने तुम्ही मोठे आहात माझ्यापेक्षा. गॅरंटीने सांगू शकतोय मी. <clears throat> धन्यवाद निशाताई. नमस्कार प्रसाद दादा. स्वागत स्वागतम सुस्वागतम प्रसाद दादा, तुमचं मनापासून गुड मॉर्निंग.
पापड्या शाबूच्या पापड्या, उपवासासाठी एक नंबर शाबूच्या भगरीच्या पापड्या.
शाबूच्या भगरीच्या पापड्या.
तांदळाच्या पापड्या. चला लेमन गोळी घ्या, लेमन गोळी, गोळी बडीशेप घ्या, गोळी बडीशेप. चला काजू घ्या काजू, बदाम घ्या बदाम, विलायची घ्या विलायची, जायफळ घ्या जायफळ.
आपण मनाने मोठे आहात दादा. धन्यवाद.
शेवाया घ्या, दूधखीरीच्या शेवाया.
ते तर आपण मनाने मोठे आहोत.
चला फुटाणे घ्या फुटाणे, वटाणे घ्या वटाणे, खारे शेंगदाणे घ्या खारे शेंगदाणे. चला चिकन मसाला घ्या चिकन मसाला, मटन मसाला घ्या मटन मसाला, बिर्याणी मसाला घ्या बिर्याणी मसाला, सांबर मसाला घ्या सांबर मसाला, पावभाजी मसाला घ्या पावभाजी मसाला, मॅगी मसाला घ्या मॅगी मसाला, अंबारी मसाला घ्या अंबारी मसाला, काळं तिखट घ्या काळं तिखट. चला चिकन मच्छी फ्राय मसाला घ्या चिकन मच्छी फ्राय मसाला. चला शेजवान चटणी घ्या शेजवान चटणी. चला लोणचं घ्या लोणचं, आंब्याचे लोणचं, टमाट्याचा सॉस घ्या टमाट्याचा सॉस. चला धने घ्या धने, खोबरे घ्या खोबरे. चला ठोस घ्या ठोस, मस्का पाव घ्या मस्का पाव, लादी पाव घ्या लादी पाव.
ते काय?
मसाले घ्या मसाले, मिरचीचे मसाले.
हा, सुचवतोय तेच करतोय अनुप दादा. ते अहो, ती गाडी आली एक, त्यामध्ये ते पूर्ण मसाले वगैरे असे जाऊ जाऊन विकतात बघा तसे. दादा, आपलं गाव कोणतं? प्रसाद दादा, मी पण राहतो मी धाराशिव. तुमचं प्रसाद दादा? महाबळेश्वर आहे भाऊ. हां, तुम्हाला विचारलं होय. लाईक करा. माझ्या लक्षात आलं. <laughs> काय मला पण सांगा. नाही, ते झालंय वाटतंय हो, मी बोललोय तो. आता ते आपण मोठ्याचं म्हणतोय ना, वजनानं मोठं आणि वयानं मोठं, त्याचं मी बनवलं आहे पहिलं. ते नव्हे, हे गाडीवरचं म्हणतोय. <clears throat> प्रसाद दादा, नाश्ता वगैरे केला काय?
<clears throat> अनुभव। हो, शेट आले आपले साहेब। चिरू दादा, वेलकम। कधी बघावं तेव्हा चिरू दादा असा तर, नाहीतर असा तर असाच येतो। कधी बघावं तेव्हा असा तर असा तर। कसला मूड असतोय की त्यांचा, कधी बघावं तेव्हा। <clears throat> निशाजी नमस्कार। प्रसाद दादा, निशाताईंना। हो दादा, आवरलं आमचं, तुमचं आवरलं का? होय, होय, आवरलं की दादा। कुठले तुम्ही? गाव कोणतं प्रसाद दादा? अय, कुठं निघ। <clears throat> अहो, कोण घेत नाही हो तुमची गाडी, जाऊ द्या तिकडं।
दगडी फूल आणि सर्व मसाले घ्या. चला, पाणीपुरी घ्या, पाणीपुरी, मसाल्यासहित पाणीपुरी.
पाणीपुरी?
चला, पास्ता घ्या, पास्ता.
आपण पाणीपुरी यायचा।
चला, उडदाचे पापड घ्या, उडदाचे पापड.
मिरज सांगली, अच्छा, अच्छा। दो, अहो, पूछतो पाणीपुरी रोकत रहा। काई काई सब काई।
शाबूच्या पापड्या घ्या, शाबूच्या पापड्या. उपासासाठी एक नंबर शाबूच्या भगरीच्या पापड्या. चला, तांदळाच्या पापड्या घ्या, तांदळाच्या पापड्या. चला.
ताई बोल रे जी, काय आहे? हो दादा। <coughs> आओ निशा ताई, तिथं कोण घेईना पण, हा? आणि तो तिथंच थांबलाय गाडी चालू करून।
ए, छोरी।
फुटाणे घ्या, फुटाणे, वटाणे घ्या, वटाणे, लवंग घ्या, काळी मिरी घ्या, बडीशेप घ्या, चालूच केलंय त्यानं.
मसाला, बिर्याणी मसाला घ्या, बिर्याणी मसाला. सांबर मसाला घ्या, सांबर मसाला, पावभाजी मसाला घ्या, पावभाजी मसाला.
तू फोन कर, मग बघतो तुला.
मसाला घ्या, मॅगी मसाला, अंबारी मसाला घ्या.
मी फोन करू?
काळं तिखट घ्या, काळं तिखट.
माझ्याकडे नंबर नाही कोणाचा.
चला, चिकन मच्छी फ्राय मसाला घ्या, चिकन मच्छी फ्राय मसाला. चला, शेजवान चटणी घ्या.
निशाताई, पहिली लय मजा यायची ना लाईव्हवरती, खूप मस्त.
सॉस घ्या, टमाटर सॉस.
आता कित्येक तरी दिवस झाला आपलं बोलणंच होत नाही पहिल्यासारखं. हा चिराई दादा तर कधी बघावं तेव्हा लाल लालच झालेला असतोय. निशाताई राहू दे, निशा दीदी बोलू. होय की, आपण रिस्पेक्ट देऊन बोलायचं. Take respect and give respect. सगळ्यांना नमस्कार. होय, तुझी ताईला बोलतोय बे. होय का हो दाजीबा? <clears throat> कधी बघावं ते लाल भडक काय झालेले असतात. Hello, where are you from? I am from Solapur. Where are you from? How are you, my friend? Welcome, Bob. Welcome, welcome.
नेता जाऊन धरस मन का।
Right, right. Yes, I am absolutely right. Always I am right. Always. Anytime I am talking to right. Kerala. Oh, welcome, welcome, welcome once again, welcome. I am from Maharashtra. Maharashtra.
Kirti Vora.
Can you understand to Marathi language, Bob brother? Huh?
काई लायन जा रे? हा? काय लायन? किती काय? किती लायन?
प्रसाद भाऊ.
तू गप बेस नाही।
गावी चाललो मी. ये चिरू दादा इकडे पण. अय कालवा.
ए म्हणे आता होतं नी।
कुठली इंग्लिश बे? आपल्याकडली महाराष्ट्रीयन इंग्लिश अशीच असते ना हो चिरू दादा. No, no, I don't know your language. Okay, Bob bro.
धन्यवाद बी।
I will try to talking English. I don't very understand English, but I will just small, small try. I am from Maharashtra, bro. Our language is a Marathi.
यो, मार नाको रे।
परत देखो उठतो. भाऊ खूप खूप खूप. <laughs> काय तर कसं आपल्याला जेवढं येतंय तेवढं.
म्हणतो नी दी तीन फुटा मार नाको ए। रेड मध्ये। फुटक्या माहिती तो। मार नाको रे। तू बी दरा देरो नी रे।
ए, निकळो आती तिथं. लाईक करूया भाऊ, खूप खूप लाईक करूया. Bye bye. थांब की चिरू दादा. तम आती निकळो जो भाटाती मारू तमे.
सारा फोटो द्या मग। काही नाही कसं। आवाज लेला नाही।
तम आती निकळो पहिला. खुंद नाकी। सय बस. बंजारा? हो, मी बंजारा. तमारी आती निकळो केरो तो मग उठगो को तो मोबाईल पण फोडला क्यों?
कोनी री बारक्या घणो मारोस मोठे कोनी।
गावी जातोय बे, तयार होतो. ओके चिरू दादा. घ्या फुटाणे खाऊन. अरे खुस कुठं? <laughs> कॅमेरा लाईव्ह वरती. अरे अरे कॅमेरा कसं?
काढ.
असं ना?
मार नाकी।
<laughs> रागवत नाही, दाब द्यावा लागतोय की असं. दादा, मिरजला कधी येता? एकदा आलतो, खूप वर्ष झाले तिकडे. भाऊ, गरमी आहे काय? हा, गरमी पण एवढी जाणून येत नाही. 2 दिवस झालं. थोडा थोडासा मध्येच पाऊस पण होऊन जातोय ना. मग त्यामुळे कसं जाणवत नाही एवढं.
खास
जरा मस्त असं गार गार हवा असल्याने वाटतं. नाहीतर एवढी गरमी जाणवत होती, बाप रे बाप. थोडी थोडी समजते भाषा. हा, समजते. काय लेकरांचं त्यांची माराण माराण ते चालूच असतंय. मग दाब दुब द्यावंच लागतोय. प्रसाद, तुम्ही कधी आलाय का इकडं तुळजापूरकडे?
आधी तीन दे। बापू, ई काय मारला लागो रे। भीशी तडके।
चहासाठी thank you. Bro, where are you? Are you here? <laughs> Are you there? कसं असतंय? Bro, where are you? You go क्या?
<laughs> कोणचं? पा। कोरचं? कोणचं? कोरचं? कोरचं? पप्पाचं। गाळी देतो? गाळी देतो पप्पा? गाल चुमानी। गाल चुमान पच तोन 5 रुपया खायन दऊ। गाल चुमा कद अद्द। एवढी। चल आंघोळी करू। करी नी। मेला बापू।
चला बाय, करतो आता लाईव्ह बंद. भेटूया परत आणखीन. निशाताई बाय, चिरूदादा बाय, प्रसाद दादा बाय, बाब्रो फाय फाय.
कोण? पूजा छेनी काई? पूजा साबण ला दिनो छे वर दी धोती झिगलाई। ए या। हो, मुस्का। काय बाई, वरकन का दिसा।